परिसर अभ्यास भाग एक, इयत्ता पाचवी स्वाध्याय आणि पाठ आहे सोळावा पाणी. चला पाणी या पाठाचा स्वाध्याय आपण या व्हिडिओमधून पाहूया. प्रश्न पहिला आहे, काय करावे बरे? जमिनीच्या उतारामुळे बागेतील माती पाण्याबरोबर वाहून जात आहे. उत्तर, जमिनीच्या उतारावर छोट्या झुडपांचे रोपण करावे. गवताची बियाणे देखील रुजवता येईल. यामुळे माती वाहून जाणार नाही. बागेला पाणी घालताना हलकेच शिंपडावे. दोन. जरा डोके चालवा. पावसाचे पाणी जमिनीत मुरण्यासाठी रस्ते व पादचारी मार्ग कसे बांधावे? उत्तर, संपूर्ण रस्त्याचे आणि पदपथांचे काँक्रिटीकरण केल्यास पदपथावर आणि पादचारी मार्गावर मध्यभागी रस्ता किंचित उंच असावे. त्यामुळे पाणी रस्त्याच्या बाजूला निघून जाईल. तसेच रस्त्याच्या मध्ये थोडी भेग राखल्यास त्यातूनही पावसाचे पाणी आत मुरेल. प्रश्न तिसरा आहे, प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. दुष्काळात कोणती परिस्थिती निर्माण होते? उत्तर एक. पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवते. दोन. शेतीला पाणी न मिळाल्याने पिके करपून जातात. तीन. दुष्काळ पडलेल्या भागातील माणसांना अन्न व पाण्यासाठी स्थलांतर करावे लागते. आ. पावसाळ्यानंतरही पाणी उपलब्ध होण्यासाठी शासन आणि नागरिक कोणती कामे करतात? उत्तर, लहान तलावांची निर्मिती करणे, उतारावर लहान बंधारे बांधणे, आडवे चर खणणे, गावातील ओढे, नाले यावर बांध घालून पाणी अडवणे अशी कामे शासन व नागरिक एकत्र येऊन करतात. ई. पावसाचे पाणी कशासाठी अडवावे लागते? उत्तर एक. पावसाचे पाणी अडवून ठेवल्यामुळे पावसाळ्याच्या काळानंतरही पाणी उपलब्ध होते. दोन. अडवलेले पाणी जमिनीत जिरून भूजलाचा साठा वाढतो. तीन. विहिरी पाण्याने भरलेल्या राहतात आणि दुष्काळाची शक्यता कमी होते.
ई. जलव्यवस्थापन कशाला म्हणतात? उत्तर, पावसाळ्यानंतरही पावसाचे पाणी वापरण्यासाठी उपलब्ध राहील अशी सोय करणे याला जलव्यवस्थापन असे म्हणतात. प्रश्न चौथा, चूक की बरोबर ते सांगा. चुकीचे विधान दुरुस्त करून पुन्हा लिहा. अ. पावसाचे पाणी आपल्याला वर्षभर मिळते. उत्तर चूक. पावसाचे पाणी आपल्याला वर्षातून चार महिनेच मिळते. आ. शासनातर्फे दुष्काळग्रस्त भागातील लोकांना आणि प्राण्यांना सुरक्षित जागी तात्पुरते हलवले जाते. उत्तर बरोबर.